सांगलीत पत्रकार परिषद डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे वक्ते स्वर्गीय वसंतदादा पाटील हिंदकेसरी मारुती भाऊ माने यांना राज्यसभेला तसेच महाआघाडी यावेळी शिवसेनेला जागा सुटेल तर वसंतदादांचे नातू विशालदादा डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील असा ठाम विश्वास आहे, असे पैलवान चंद्रहार पाटील पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले आहेत.
आमचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती भाऊ माने भाऊंना सॉरी राज्यसभेत खासदार म्हणून गेले. तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंदकेसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी. त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे.